श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ताईंनो, तुमच्या बऱ्याच कमेंट्स येत आहेत की ताई माझा चॅनेल चेक करा म्हणून. मी प्रत्येकाचा चॅनेल चेक करते, पण मला सगळ्यांच्यामध्ये एकच म्हणजे एकच डाऊट्स आलेला आहे, तो म्हणजे असा की तुम्ही डेली व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. त्यामुळे ताईंनो मी जाऊन नक्की काय चेक करणार? जर तुम बऱ्याच ताईंचं असं आहे की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमच्या चॅनेलची माहिती लिहिलेली नाही, तर कुणी चॅनेलचं नाव व्यवस्थित टाकलेलं नाही, तर कुणी चॅनेलचा व्यवस्थित जो फोटो असतो तो दिलेला नाही आहे. म्हणजे अशा बऱ्याच सेटिंग तुम्ही केलेल्या नाही आहेत. आणि जरी व्हिडिओ टाकत असला तरी तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. काही ताईंच्याकडे एवढे छान छान विषय आहेत, एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही व्हिडिओ म्हणजे डेली टाकलेले नाही आहेत. त्यामुळे ताईंनो तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. आणि यूट्यूबमध्ये असं आहे की तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ टाकले ना तर तुमच्या चॅनेलला व्हिडिओला views येतच असतात. मी मला म्हणजे मी बरेच चॅनेल चेक केलेत, पण मला आता सगळ्या चॅनेलची नावं घेता येणार नाही आहेत. जेवढ्या मला पॉसिबल आहे तेवढ्या चॅनेलची मी नावं घेतच आहे. एक माधुरी ताईंचा रेसिपीचा चॅनेल आहे, त्याला views पण चांगले आहेत, पण त्यांचे व्हिडिओ वेळेवर नाही आहेत. थंबनेल, व्हिडिओ एडिटिंग, व्हॉइस सगळं त्यांना छान येतंय, सगळं छान जमतंय, पण जर त्यांनी व्हिडिओच रेग्युलर नाही टाकले तर त्यांचा चॅनेल कसा कर पुढे जाणार. नंतर एक तृप्तीताई म्हणून आहेत, त्यांनी धार्मिक कथांवर चॅनेल खोललेला आहे. ठीक आहे ताई, तुम्ही खूप मेहनत घेताय, मला ते दिसतंय, पण आठ महिन्यापूर्वी तुम्ही हा चॅनेल खोललाय आणि आत्तापर्यंत तेहतीसच व्हिडिओ टाकले. तसं पाहिलं तर तुम्ही आठ महिन्याचे कमीत कमी अडीचशे तरी व्हिडिओ तुम्ही टाकायला पाहिजे होते. तुमच्या चॅनेलला views पण चांगले आहेत आणि तुम्ही विषय पण खूप छान निवडलेला आहे, पण तुम्ही जर व्यवस्थित डेली जर व्हिडिओज अपलोड केले नाही तर कसा तुमचा चॅनेल पुढे जाणार. त्यामुळे ताईंनो तुम्ही स्वतः काम करा, पर्याय नाही. जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओज टाकले नाहीत तर views पण येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की तुमचा चॅनल सक्सेस होत नाही. यानंतर प्रियंका रेसिपी म्हणून एक चॅनेल आहे, त्यांच्या पण रेसिपी छान आहेत. फक्त ताई एकदा तुम्ही ना तुमच्या चॅनेलचं सेटिंग चेक करा, कारण तुमचे व्हिडिओ डेली येत नाहीत, पण काही व्हिडिओंना तुमचा चांगला रिस्पॉन्स आहे. एक स्मिता ताईंचा चॅनेल आहे, त्यांनी म्हणजे ब्लाऊज ब्लाऊजवर व्हिडिओ बनवलेले आहेत. मी फक्त त्यांना एकच सांगू शकते की ताई तुम्ही रोज ब्लाऊज कशा शिवता, तुमचा क्लासचा म्हणजे शिवण कामाचा काय अनुभव आहे, किंवा तुम्ही आमच्यासारख्या महिलांना ब्लाऊज शिवायला जर शिकवायचं असलं तर कसं शिकवू शकता. थोडक्यात काही तुमच्या कामाचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो रोज तुम्ही आम्हाला देऊ शकता. ठीक आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये भरपूर गॅप आहे, आणि तुमचे सबस्क्रायबर वाढत नाहीत. अजिबात त्याकडे लक्ष देऊ नका, कारण आपल्याला सबस्क्रायबर गरजेचे नाहीत, आपल्याला वॉच टाईम गरजेचा आहे. आणि तुमचं जर वॉच टाईम कंप्लीट झाला असेल तर सबस्क्रायबर आपोआप कंप्लीट होतील. फक्त ताई व्हिडिओ तुमचेसुद्धा डेली येऊ द्या. एका ताईंचा स्कूटीचा म्हणजे स्कूटी ड्रायव्हिंगचा क्लास आहे आणि त्याच्यावर त्या व्हिडिओ बनवून टाकतायत. ताई तुम्हाला व्ह्यूज पण चांगले आहेत आणि सबस्क्रायबर पण चांगले आहेत. तुम्ही जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ टाका, कारण ते तुमचे जास्त चालत आहेत. आणि तुम्हाला जे ड्रायव्हिंगबद्दल जी काही माहिती आहे ना त्याचे अनुभव शेअर करा. नंतर एक फौजी वाईफ म्हणून एका ताईंचा चॅनेल आहे, त्यांनी लॉंग पण व्हिडिओ टाकलेत आणि शॉर्ट पण टाकलेत. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही एकतर लॉंग तरी टाका किंवा शॉर्ट्स तरी. आपला चॅनेल जोपर्यंत मोनोटाईज होत नाही ना त्या तोपर्यंत या दोन्हीतला एक तुम्ही व्यवस्थित टाका. आणि तुम्हाला अजूनही काही विषय आहेत की तुम्ही ति-, जिथे राहता तिथलं लाईफस्टाईल कसं आहे, तिथलं म्हणजे, अं, काय आजूबाजूची जी काही माहिती आहे ना ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ तर्फे टाकू शकता. नंतर, अ, श्री कदम म्हणून एक चॅनेल आहे, त्यांनी शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकलेत आणि लॉंग पण टाकलेत. ज्यांचे शॉर्ट्स आणि लॉंग दोन्ही एकत्र व्हिडिओ आहेत ना त्यांना मॉनिटाईज करताना बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण लॉंग व्हिडिओंचा चार हजार वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. त्यामुळं ताईंनो थोडा विचार करून तुम्ही व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तुम्हाला भरपूर येतंय, व्हिडिओ एडिटिंग करायला येतो, शूट करायला येतो, व्हॉइस द्यायला येतोय, सगळं व्यवस्थित आहे. फक्त तुम्हाला गरज आहे ती मोटिवेशनची. कारण काय होतंय, तुमचे व्हिडिओ पुढे तुम्ही डेली व्हिडिओ टाकत नाहीत, त्यामुळे तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत. त्यामुळे तुम्ही ना व्ह्यूज आले नाहीत की असं म्हणजे डिमोटिवेट होताय आणि तुम्ही व्यवस्थित काम करत नाहीये. यानंतर एक धनश्री ताईंचा चॅनेल आहे रेसिपीचा. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आहे, त्यामुळे ताईंना तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त टाका, कधीतरी लॉंग व्हिडिओ टाका. तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स रिकामा आहे, तिथे तुम्ही काहीच टाकलेलं नाही आहे, तुमच्या चॅनेलचीच माहिती नाही आहे, मग कसं करणार? कारण यूट्यूबमध्ये एवढीशी सुद्धा चूक चालत नाही. तुम्ही चॅनेलचं जोपर्यंत व्यवस्थित सेटिंग करत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. अहो ताई, दिसतानाच दिसतंय तुमच्या जर डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या सगळी चॅनेलची माहिती असेल तर तुमचे व्हिडिओ म्हणजे बघताना सबस्क्रायबर बघणारच ना. बाकी थंबनेल एडिटिंग सगळं तुम्हाला व्यवस्थित जमतंय. नंतर खानदेशी किचन म्हणून एक आहे, तो सुद्धा व्हिडिओ आहे, त्याला पण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर चांगले आहेत. मग ताईंना मला हेच कळत नाही, बरेच असे व्हिडिओ म्हणजे चॅनल आहेत की त्यांना व्ह्यूज पण चांगले आहेत आणि सबस्क्रायबर पण चांगले आहेत, मग त्यांच्यामध्ये नक्की मी काय म्हणजे प्रॉब्लेम काढायचा असं पण होतंय ना.
आता काही ताईंचे डेली व्हिडिओ येत नाहीत. मला तर मी जेवढे व्हिडिओ म्हणजे चॅनल चेक केले ना, सगळ्यांच्यात एकच कमतरता आढळली की तुम्ही डेली व्हिडिओ टाकत नाही. ताईंनो, काहीही करा, हे बघा तुम्ही एवढं चॅनल खोललाय, सगळं एवढं व्यवस्थित शिकलाय, असं पण नाही आहे तुम्ही शिकलेला नाही आहे, सगळं तुम्हाला येतंय. फक्त गरज आहे ते तुम्ही चॅनलचं व्यवस्थित सेटिंग करून रोज डेली व्हिडिओ टाकाय टाकण्याची. हे बघा, तुम्हाला स्वतःला काहीतरी मिळवायचं आहे, पुढे जायचं आहे, चार पैसे कमवायचे आहेत ना, तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर व्हिडिओज टाकले नाही तर तुम्हाला व्ह्यूज तरी कुठून येणार ना हो. आता मी म्हणजे एवढे चॅनल चेक केलेले आहेत, बाकीचे चॅनल मी असे पाहिलेले आहेत, पण मला मी सगळ्यांची नावं नाहीत लिहून काढलेली. पण ताईंनो, मला एकच सांगायचं आहे की तुमच्या चॅनलला डेली व्हिडिओ नाही आहेत, त्यामुळे तुमचे चॅनल पुढे जात नाही आहेत. यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. कारण काय झालंय, तुम्ही यूट्यूब चॅनल खोललाय खरं, थोडीफार मेहनत घेतली पण ना परत तुम्ही दुर्लक्ष केलंय, असं करून नाही चालत. कारण जिथे आपल्याला चार पैसे कमवायचे आहेत ना तिथे कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत तुम्ही रो- कारण आपण बघा रोज कष्ट के म्हणजे रोज काम केलं तरच त्याचा आपल्याला मोबदला मिळत असतो. तुम्ही आठ दिवसांनी, एका महिन्यानी, दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी व्हिडिओ टाकताय, मग तुम्हाला कशा बरं व्ह्यूज येणार? असं होतंय ना. यूट्यूबची यामध्ये काहीच चूक नाही, यूट्यूब तुमचे व्हिडिओ व्यवस्थित पुढे पाठवते, फक्त तुमचे कष्ट कमी पडतायत. त्यामुळं खरंच खूप गरजेचं आहे, तुम्ही एवढी म्हणजे एडिटिंग सगळं सगळं शिकलाय, पण तुम्ही जर थोड आणि काही ताईंचं असं आहे की सगळं व्यवस्थित आहे पण त्यांनी चॅनलचं सेटिंगच केलेलं नाही आहे. त्यामुळे ताईंनो प्लीज माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही यूट्यूबवर असे बरेच व्हिडिओ आहेत की चॅनलचं सेटिंग कसं करायचं ते तुम्ही एकदा बघा, तसं शिका आणि तुमच्या चॅनलचं सेटिंग करा. व्ह्यूज ह्या येणारच आहेत. एका एका चॅनलला तुमच्या जवळजवळ अडीचशे तीनशे अशा व्ह्यूज येत आहेत, त्या कुठून येत आहेत म्हणजे चॅनल तुमचं बघतायत, गरज आहे ते तुमच्या व्हिडिओची. आणि तुम्ही स्वतःला जेवढं मोटिवेट ठेवाल, जेवढं यामध्ये स्वतः काम कराल ना तेवढंच यश तुमचं आहे. आणि यूट्यूबमध्ये हेच तर आहे ना, जेवढं आपण कष्ट करू तेवढं आपल्याला इन्कम आहे. जर आपण कष्टच नाही केलं तर कसा इन्कम येणार? आणि खरंच तुम्हाला असं वाटतंय ना स्वतःच्या पायावर उभं राहावं, चार पैसे कमवावे, कुठंतरी आपण सुद्धा आपली स्वप्न ध्येय पूर्ण करावी, तर कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जेवढं कष्ट कराल तेवढं तुमच्या मेहनतीला फळ येईल. मी मला जसं होईल तसं मी तुमच्या चॅनलचं चेकिंग करतच जाईन आणि जिथे काही डाऊट्स असतील ते तुम्हाला सांगत जाईन. फक्त मला बऱ्याच कमेंट्सना रिप्लाय नाही देता येत, पण मी व्हिडिओच्या मार्फत बऱ्याच कमेंट्सना तुमच्या रिप्लाय देत जाईन. आणि तुम्हाला ज्या काही यूट्यूबच्या अडचणी आहेत ना त्या व्हिडिओमार्फत मी आता सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मी कोणाचा आता चॅनल बघणार नाही, कारण सगळ्यांच्या चॅनलला तोच प्रॉब्लेम आहे. एक तर तुमच्या डेली व्हिडिओ नाही आहेत. त्यामुळे तुम्ही सगळं व्यवस्थित करा आणि मग कुठे प्रॉब्लेम आला तर मला नक्की विचारा, मी सांगेन. जो प्र कारण तुम्ही डिस्क्रिप्शन बऱ्याच गोष्टी आहेत ते तुम्ही स्वतः टाकलेल्या नाहीत. आता प्रत्येकाचं जाऊन चेक करणं यात बराच वेळ जातोय, त्या त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. बाकी कुठे तुम्हाला डाऊट्स असेल ना तर तो मला विचारा, मी तुम्हाला सांगेन. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली आणि माझ्याकडे अजून जेवढं यूट्यूबबद्दल तुम्हाला माहिती देता येईल ना तेवढं मी द्यायचा प्रयत्न करेन. माझं काही चुकलं असेल तर मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.